मी आहे आशिया खंड. मी आहे भारत देश. मी आहे मी आहे महाराष्ट्र राज्य. मी आहे नाशिक जिल्हा. मी मालेगाव तालुका. मी आहे कवळाणे गाव. Clap go.
आशिया खंड दाखवा. अरे वा. शिव दाखव, शिव, शिव उठून दाखव.
टीचर.
शिव जवळ जाऊन. हां, आशिया खंड बोलायचं पण.
खंड.
हा, चला, मालेगाव तालुका दाखवा. Very good. Rupesh उठ, जवळ जाऊन बोलायचं हा नाव.
मालेगाव तालुका जिल्हा.
ठीक आहे, मालेगाव तालुका. Very good. Maharashtra राज्य कोण दाखवतं? Very good Aaradhya.
Maharashtra राज्य.
Very good. Bharat देश कोण दाखवतं? भारत देश. प्रतीक्षा.
हा आहे भारत देश.
शाबास. नाशिक जिल्हा कोण दाखवतं? पूर्वा.
हा आहे नाशिक जिल्हा.
Very good. चला, कवळाणी गाव कोण दाखवतं? क्रांती.
हा हा आहे गव्हाणी गाव.
Very good. सर्वांनी छान उत्तरं दिलेली आहेत.
Yes. Let's go.
अरे वा, छान.